जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने मोठी आणि उल्लेखनीय कामगिरी करत तडीपार आरोपींकडून चोरी केलेले एकूण एकशे अकरा मोबाईल फोन जप्त केले आहेत जप्त करण्यात आलेले या मोबाईलची एकूण किंमत तेरा लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे या कारवाईमुळे जेलरोड पोलीस ठाण्याच्या हत्तीतील मोबाईल चोरीचे चार गुन्हे उघडकीस आले आहेत जानेवारी दोन हजार सव्वीस महिन्यात जेलरोड पोलीस ठाण्याच्या हत्तीत मोबाईल चोरीचे एकूण चार गुन्हे दाखल झाले होते या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमन यांनी गुन्हे शाखेचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील त्यांच्या पथकातील अंमलदारांना विशेष आदेश दिले होते त्यानुसार तपास सुरू असताना दिनांक सतरा जानेवारी दोन रोजी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की चोरीची मोबाईल विक्रीसाठी आणणारा एक इसम इकबाल मैदान सोलापूर येथे येणार आहे या माहितीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण पथकाने तात्काळ सापळा रचला या सापळ्यात फारुख मोहम्मद हनीफ पठाण वय बेचाळीस वर्षे राहणार घर क्रमांक एकशे एकोणतीस सिद्धेश्वर पेठ चार सोलापूर या इसमाला पोलिसांना ताब्यात घेतले पोलीस चौकशी दरम्यान फारुख पठाण यांनी कबुली दिली की तड़ी तडीपार आरोपी गणेश उर्फा आपण तुकाराम गी आनी लखन तुकाराम आणि बैरुंगी दोघेही राहणार राहुल गांधीनगर झोपडपट्टी सोलापूर यांनी सोलापूर शहरातील विविध भागांतून मोबाईल चोरी करून ते मोबाईल त्याच्याकडे विक्रीसाठी दिले होते पोलिसांनी एकशे अकरा विविध कंपन्यांचे मोबाईल फोन जप्त केले असून त्यांची एकूण तेरा लाख बावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये इतकी आहे या यशस्वी कारवाईमुळे जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोबाईल चोरीचे चारही गुन्हे पूर्णपणे उघडकीस आले आहेत ही संपूर्ण आणि उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपआयुक्त विजय कबाळे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत पोलीस निरीक्षक भाऊराव बिराजदार सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार सफी एम डी नदाफ शरीफ शेख गजानन कनगिरी पोलीस हवालदार वसंत माने धनाजी बाबर अब्दुल वहाब शेख पोलीस नाईक भारत गायकवाड पोको संतोष वायदंडे कल्लपा देकाने युवराज गायकवाड उमेश सावंत इकरार जमादार आणि विठ्ठल जाधव यांनी महत्वाची भूमिका बजावली आहे मोबाईल हा संबंधित चोरांकडून विकत घ्यायचा आणि तो परस्पर विक्री करायचा आणि या सर्व चोरींमध्ये हा सुद्धा तेवढाच सहभागी असल्याचं दिसून आल्यावरून याला अटक करण्यात आलेली आहे याच पूर्वीच्या रेकॉर्डची माहिती आपण घेत आहोत बाकी दोन आरोपींचा बऱ्यापैकी पूर्वीचा रेकॉर्ड आहे आणि सध्या ते तडीपार पण आहे हा आता इनिशियली आपल्याला आता हा पहिलाच क्लू मिळालेला आहे याच्या तपासातून अजून तसं काही निष्पन्न झालं तर त्या पुढील कारवाई निश्चित होईल hmm. नाही इतर ठिकाणचे सुद्धा का याच्यामध्ये काही आहेत सोलापूर शहरातलेच आहेत असं नाही ग्रामीण भागातले सुद्धा आहेत काही एक दोन विजापूरचे सुद्धा मोबाईल निघालेले बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यातले बऱ्यापैकी जास्तीत जास्त मोबाईल आहेत ते गर्दीच्या ठिकाणी यात्रेच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी बाजाराच्या ठिकाणी जाऊन परस्पर नकळत हे मोबाईल काढून घेणे आणि मग तिथून निघून जाणे अशा स्वरूपाच्या माहिती मिळाल्यावरून आपण त्यात वर्कआउट केलेलं आहे काही मोबाईलच्या म्हणजे चौकशी ती असं कळते की काही मोबाईलच्या सॉफ्टवेअरचा फ्लॅश त्यांनी केलेला आहे आता अजून त्याचा टेक्निकल तपास होणं बाकी आहे त्याच्यानंतरच आपल्याला एक्झॅक्ट सांगता येईल किती मोबाईलचा सॉफ्टवेअर त्यांनी बदलला आणि किती मोबाईलचा अजून नाही बदलला सध्या आरोपी एक अटक आहे अजून दोन फरार आहेत दे हा तडीपारचे आरोपी हे चोरून त्याच्याकडे विक्रीसाठी द्यायचे आणि हा विक्री करायचे आता त्याच्या आय एम आय वरून आपण काही मोबाईलच्या बाबतीत आपल्याकडे गुन्हे दाखल आहेत काही मोबाईलच्या बाबतीत आपण आता आज रिसेंटली गुन्हे दाखल केलेले आहेत त्याच्या आय आधारे आपण त्याच्या मालकांचा शोध घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून मग त्यांना ते हँडओव्हर करण्यात येतील हे फारुख कडे त्यांनी मोबाईल सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत दिलेले आहेत आणि यांना तडीपार करण्यात आलेले डिसेंबर महिन्यात निश्चित या पथकाला रिवॉर्ड देण्यासंदर्भात मी मान्य पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांना आजच तसा अहवाल त्यांच्याकडे सादर करतो नाही हे तो तो मोबाईल हे जे विकत घेतलेले आहेत हे साधारण सप्टेंबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या तीन महिन्यात विकत घेतलेले आहेत आणि हे तडीपार आरोपी तडीपार डिसेंबर मध्ये झालेले आहेत त्याच्यामुळे तसं तर काही अजून निदर्शनास आलेलं नाही जर तसं निदर्शनास आलं की ह्याच्यामधला कुठला मोबाईल नंतर या लोकांनी यांच्याकडे दिलेला आहे आणि इथं त्यांचं लोकेशन असेल तर निश्चित त्याच्यामध्ये मुंबई पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस नुसार वेगळा गुन्हा पण दाखल करण्यात येईल नाही असं काही नाही पाच ते दहा हजार नोंदवली जाते अशातला भाग नाही मोबाईल धारक जी रक्कम सांगेल त्यानुसार आपण गुन्हा दाखल करतो आणि अदरवाईज आपण ऍव्हरेज दहा हजार रुपये म्हणजे ज्याच्यामध्ये अजून गुन्हा पण दाखल नाही किंवा ज्याच्या मालकाचा आपण अजून अजून कन्फर्म नाही किंवा मालक निष्पन्न केलेले नाहीत अशा गुन्ह्यात आपण एव्हरेज दहा हजार रुपये असे पकडतो बऱ्याच ठिकाणी जुने मोबाईल खरेदी विक्री करणं हे काही चूक नाही जुने मोबाईल विक्री करत असणाऱ्या व्यक्तीकडे त्याची पावती आहे किंवा नाही याची खबरदारी त्या संबंधित दुकानदारांनी घेणं आणि तो मोबाईल चोरीचा नाही याची खात्री त्यांनी करणं आवश्यक आहे अदरवाईज हा जुना मोबाईल तो घेऊ शकतो आणि परत परस्पर विकू पण शकतो तर त्यात काही लिमिटेशन नाहीये